मग तो अवधूत तोचि संन्यासी, तोचि नित्यज्ञानी मुक्तजीवासी. तोचि आत्मारामी तोचि सुखासी, स्वरूपाशी एको हो. अर्थ, हे ओवीत ज्ञानेश्वर महाराज म्हणतात की जो व्यक्ती आहे तो एकाच वेळी अनेक प्रकारांनी समजला जातो. तो एक अवधूत आहे, म्हणजे जो दुनियाच्या बंधनापासून मुक्त आहे. तो संन्यासी आहे, म्हणजे जो सांसारिक वस्तूंचा त्याग करून जीवन जगतो. तो नित्यज्ञानी आहे, ज्याला सर्व काळ ज्ञान प्राप्त आहे. तो मुक्तजीवाशी आहे, म्हणजे जो जगातून आणि जन्ममृत्यूच्या चक्रातून मुक्त आहे. तो आत्मारामी आहे, ज्याचा आधार आपली स्वतःची आत्मा आहे. तो सुखाशी आहे, जो खऱ्या सुखाचा अनुभव घेत आहे आणि अखेरीस तो स्वरूपाशी एक म्हणजे स्वतःच्या स्वरूपाशी एकरूप झालेला आहे. व्यक्तीचे विविध स्तर आणि अवस्थांचे एकत्रित स्वरूप. हे एकाच वेळी संन्यास, मुक्ती, ज्ञान आणि आनंदी अवस्थेत आहे. तुम्हाला जर माझा हा छोटासा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला Like, Share आणि Subscribe करायला विसरू नका.